नमस्कार मंडळी, मुक्काम पोस्ट हॉलंड ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला युरोपमधील एक अतिशय जादुई, ऐतिहासिक आणि ख्रिसमसच्या आनंदाने भरलेला उत्सव दाखवणार आहोत. नेदरलँड्समध्ये डेव्हेंटर ह्या शहरातील Dickens Festival. हा फेस्टिवल म्हणजे थेट 19व्या शतकात नेणारी एक टाईम मशीन आहे. प्रसिद्ध लेखक चार्ल्स डिकन्स यांच्या कथांमधील जग प्रत्यक्ष रस्त्यांवर जिवंत होतं. जर तुम्हाला युरोपियन कल्चर, ख्रिसमस मार्केट्स आणि स्टोरी बुक्ससारखा अनुभव घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Dickens Festival हा नेदरलँडमधील डेव्हेंटर या जुन्या आणि सुंदर शहरात दरवर्षी डिसेंबर महिन्यात साजरा होणारा एक भव्य सांस्कृतिक उत्सव आहे. या फेस्टिवलची थीम पूर्णपणे प्रसिद्ध इंग्रजी लेखक चार्ल्स डिकन्स यांच्या कादंबऱ्यांवर आधारित असते. A Christmas Carol, Oliver Twist, Great Expectations यांसारख्या कथांमधील पात्रे इथे प्रत्यक्ष रस्त्यांवर फिरताना दिसतात. या उत्सवाची खासियत म्हणजे संपूर्ण शहरच एक ओपन एअर थिएटर बनतं. कलाकार 19व्या शतकातील पोशाख घालून सामान्य लोकांमध्ये मिसळतात. कुठे स्क्रूज दिसतो तर कुठे ऑलिव्हर ट्विस्ट मदतीसाठी हाक मारतो. रस्त्यांवर संगीत, नाटक, गायन आणि पारंपरिक सादरीकरण चालू असतं. हा फेस्टिवल केवळ पाहण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी असतो. इथे येणारा प्रत्येक पर्यटक त्या काळाचा भाग बनतो. हीच या उत्सवाची खरी जादू आहे. डिकन फेस्टिवलमधील सर्वात आकर्षक भाग म्हणजे इथले कलाकार आणि त्यांचे लाईव्ह परफॉर्मन्स. हजारो स्वयंसेवक आणि प्रोफेशनल कलाकार या फेस्टिवलमध्ये सहभागी होतात. ते केवळ अभिनय करत नाहीत तर पूर्णपणे त्या पात्रात शिरून वागतात. रस्त्यावर चालताना अचानक एखादा जुना व्यापारी तुमच्याशी बोलायला लागतो, एखादी गायिका ख्रिसमस कॅरोल गात असते, तर कुठे लहान मुलं जुन्या खेळांमध्ये मग्न असतात. हे सगळं स्क्रिप्टेड नसून नैसर्गिक वाटतं. प्रेक्षक आणि कलाकार यांच्यात कोणतीही भिंत नसते. विशेषतः संध्याकाळच्या वेळेस लाईट्स, संगीत आणि थंड हवामान यामुळे संपूर्ण वातावरण अधिकच रोमॅन्टिक आणि भावनिक होतं.
Het fenomeen van
Dickens Festival म्हणजे फक्त अभिनय नाही तर खाण्यापिण्याचा उत्सवसुद्धा आहे. रस्त्यांच्या कडेला छोटे छोटे स्टॉल्स लागलेले असतात, जिथे पारंपरिक युरोपियन ख्रिसमस फूड मिळतं. गरमागरम वाफाळलेलं सूप, जिंजर ब्रेड्स, वाफल्स, भाजलेले बदाम आणि गरम चॉकलेट. थंड हवामानात याचा आनंद काही औरच असतो. इथे मिळणारी हॉट वाईन किंवा सायडर ही देखील खूप प्रसिद्ध आहेत. या मार्केटमध्ये फिरताना तुम्ही हँडमेड गिफ्ट्स, जुन्या पुस्तकांच्या प्रती आणि ख्रिसमस डेकोरेशनचे आयटमसुद्धा खरेदी करू शकता. या सगळ्यामुळे Dickens Festival हा कुटुंबासोबत, मित्रांसोबत किंवा कपलसाठी एक परफेक्ट परफेक्ट हिवाळी डेस्टिनेशन बनतो.
हा फेस्टिवल तुम्हाला केवळ मनोरंजन देत नाही, तर साहित्य, इतिहास आणि मानवी भावना यांची सुंदर सांगड घालून देतो. त्यामुळे एकदा तरी हा अनुभव घ्यायलाच हवा. Dickens Festival हा फक्त एक उत्सव नाही, तर एक जिवंत कथा आहे. तो तुम्हाला रोजच्या आयुष्यातून बाहेर काढून एका वेगळ्या जगात घेऊन जातो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.